नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यात येणाऱ्या हरिश्चंद्रगड किल्ल्यातील भूमिगत गुहेत असणारे केदारेश्वर गुहा मंदिर या केदारेश्वर गुहा मंदिराविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. अहमदनगर जिल्ह्यातील माळशेज घाटात सुमारे चार हजार सहाशे सत्तर फूट उंचीवर असलेला हरिश्चंद्रगडाचा प्राचीन डोंगरी किल्ला हा ऐतिहासिक खजिना आहे. सुमारे पस्तीस हजार ते तीन हजार वर्षापूर्वी मायक्रोलिथिक युगात मानवाने वापरलेले मायक्रोलिथ साधन म्हणून वापरलेला चिरलेला दगड याचे निर्णायक शोध असल्याचे मानले जाते. मत्स्यपुराण, अग्निपुराण आणि स्कंदपुराण या प्राचीन धर्मग्रंथामध्येही या पवित्र स्थानाचा उल्लेख अनेकदा आला आहे. महान ऋषी चांगदेव यांनी मंदिरात खोल ध्यानात वेळ घालवून किल्ल्यावर मुक्काम केला आणि चौदाव्या शतकातील प्रसिद्ध हस्तलिखित तत्वसार देखील लिहिले. अठराव्या शतकात बलाढ्य मराठ्यांनी तो ताब्यात घेण्यापूर्वी सोळाव्या शतकात हा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. एका दगडात कोरलेल्या या मंदिरात काही अप्रतिम शिल्पे आणि ऋषी चांगदेव यांनी देवनागरीत उभारलेला शिलालेख आहे. हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या आतील आणि केदारेश्वर गुहेतील कोरीव काम सूचित करते की हा किल्ला मध्ययुगीन काळातील आहे, जो स्थापत्यशैलीशी सुसंगत आहे. मळगंगा म्हणजेच मंगलगंगा म्हणून ओळखली जाणारी पवित्र नदी मंदिराच्या सभोवतालच्या पाण्याच्या टाक्यांमधून उगम पावते असे सांगितले जाते. सप्ततीर्थ पुष्करणी म्हणजेच सात पाणी हे मंदिराच्या पूर्वेला आहे, जे त्याच्या उपचार गुणधर्मासाठी प्रसिद्ध आहे. या पुष्करणीचा एक मनोरंजक पैलू म्हणजे उघड्यावर असूनही पाणी बर्फाळ थंड आहे. येथे अनेक उल्लेखनीय प्रेक्षणीय स्थळे आहेत आणि या व्हॅन्टेज पॉईंटवरून प्रभावी शांतता, हवामानाचा खडक आणि विलोभनीय दृश्य अनुभवता येते.
मंदिराजवळ तीन गुहा आहेत. मंदिराच्या उजव्या बाजूला असलेली केदारेश्वर गुहा सर्वात रहस्यमय आहे. या सुंदर गुहेत बर्फाच्या थंड पाण्याच्या मध्यभागी बसलेले पाच फूट उंच शिवलिंग आहे. पाणी कंबरभर उंच आहे आणि पाण्याच्या थंड स्वभावामुळे शिवलिंगामध्ये प्रवेश करणे खूप कठीण आहे. गुहेत सुंदर शिल्प कोरलेली आहेत. पावसाळ्यात या गुंफाकडे मोठ्या प्रमाणात ओढा वाहत असल्याने या गुंफेत प्रवेश करणे अशक्य असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. आणखीन एक मनोरंजक मुद्दा म्हणजेच या मंदिरात दररोज चार भिंतीतून पाणी आतमध्ये शिरते. शिवलिंगाच्या वर एक मोठा खडक आहे आणि त्याभोवती चार खांब गुहेला आधार देतात. आता अशी आख्यायिका आहे की हे चार स्तंभ सत्य, त्रेता, द्वापार आणि कली या चार युगांचे प्रतिनिधित्व करतात. प्रत्येक युगाच्या शेवटी एक स्तंभ स्वतःच तुटतो. महाराष्ट्रातील एक अत्यंत रहस्यमयी मंदिर आहे. हे मंदिर जगाच्या विनाशाचे संकेत देणारे मंदिर आहे असे मानले जाते. या चारही खांबाचा सखोल अर्थ आहे. हे चार खांब चार युगाचे चार प्रतीक आहेत. सत्य, त्रेता, द्वापार आणि कलियुग म्हणजेच हे चार खांब असे दर्शवले आहे. सध्या या चार खांबापैकी केवळ एकच खांब उभा असून तो पडला तर या जगाचा नाश होईल अशी आख्यायिका आहे. अहमदनगर जिल्ह्यात येणाऱ्या हरिश्चंद्रगड किल्ल्यातील भूमिगत गुहेत हे केदारेश्वर गुहा मंदिर आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगेत असलेल्या हरिश्चंद्रगडावर हे अनोखे मंदिर आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा अप्रतिम निसर्ग सौंदर्याने संपन्न आहे. हे मंदिर स्थापत्यकलेचा उत्तम आविष्कार आहे. वास्तुकलेचा उत्तम नमुना असलेले हे मंदिर चार खांबाने उभे होते. आता मात्र तीन खांब तुटले असून केवळ एका खांबावर हे मंदिर उभे आहे.
चला तर आपण आपल्या पर्यटन क्षेत्र म्हणून असलेल्या या हरिश्चंद्र गडावरील केदारेश्वराला एकदा तरी भेट देऊया आणि निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेऊया. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.